नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दोन दिवस झालं भरपूर धावपळ सुरू होती. आदल्या दिवशी दिवाळीचा किराणा भरला, त्यानंतर सुरतला गेलो होतो आपली दिवाळीची शॉपिंग करायला. बऱ्याच बारीक सारीक गोष्टी राहून गेल्या होत्या, त्यामुळे मी इथं जे काही राहिलेलं सामान आहे ते जागेवर ठेवत होते. रवा काढून ठेवला होता मी. रवा मी नेहमी काचेच्या बरणीत ठेवते आणि रव्यामध्ये या प्रकारे जर आपण तमालपत्र ठेवलं तर त्यामध्ये किडे होत नाहीत, हा माझा तरी अनुभव आहे. एक ते दोन वर्षापासून मी हे करत आहे. युट्यूबवरच मी हे हॅक पाहिली होती. तुम्ही सुद्धा जर तुमच्या रव्यामध्ये किडे होत असतील ना तर ही ट्रिक ट्राय करून बघा. सकाळचा स्वयंपाक आवरला, मिस्टरांचा डबा करून दिला. दुपारच्या वेळेत हे अमेझॉनवरून पार्सल आलं होतं, ते अनबॉक्स केलं आणि याबद्दल माझा अनुभव खरंच खूप छान आहे. मागच्या सहा ते सात वर्षात मी हे ऑइल डिस्पेन्सर वापरते आहे. आज सहा वर्षानंतर ते खराब झाले, त्यामुळे त्याच कंपनीचं आणि त्याच कलरचं मी नवीन मागवलंय. हे ऑइल डिस्पेन्सर एवढं छान आहे की यामधून बिलकुल ऑइल लीक होत नाही. सहा वर्ष झाल्यानंतर माझ्या जुन्या ऑइल डिस्पेन्सरचं वरचं जे झाकण आहे त्याची ग्रीप खराब झाली आणि त्यामधून थेंब थेंब तेल गळायला लागलं. त्यानंतर मी हे दुसरं मागवलेलं आहे. जवळजवळ साडेसहा वर्ष त्याला झालेलं आहे. नोरावेअर कंपनीचं हे ऑइल डिस्पेन्सर आहे, स्टीलचं आहे. एक लिटर तेल यामध्ये आरामात बसतं आणि ग्रीप खूप चांगली आहे. कितीही घासणीने घासलं तरी अगदी चकचक निघतं. अमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याला छोटंसं मागं बोळ दिलेलं आहे, त्यामुळे जे काही तेल ओतताना वगळलेलं तेल आहे ते वापस त्यामध्येच जातं आणि बाहेर याला वगळ येत नाही. त्यामुळे कसलंच आपलं बाहेरचे खाली जिथं आपण ठेवलं आहे ती जागा तेलकट होत नाही. याआधी मी तीन ते चार ऑइल डिस्पेन्सर वापरून पाहिले होते, पण सगळ्यांमधून तेल बाहेर येत होतं. डीमार्टमधले आणून बघितले होते, पण हे जे काही निघलं होतं ना अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर हे शंभर टक्के डोळे झाकून तुम्ही घेऊ शकता. सगळं काम आवरल्यानंतर मी थोडा आराम करत होते, तर सामानात आणलेले तांदूळ माझे ठेवायला राहिले होते, तर दर्शीलने इथे ते तांदूळ फोडून सगळा पसारा केला होता. मी उठल्यानंतर एक एक तांदूळ असा त्याचा भरायला चालू होता. तर याला काय म्हणावं ना, रागवावं की न रागवावं हे मला तरी काही कळत नाही. असो, पण त्यानंतर सगळं आवरून घरासाठी दिवाळीच्या डेकोरेशनच्या काही छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या होत्या, त्यामुळे आम्ही आलो होतो एका इंटेरियर डेकोरेटिव्हच्या दुकानामध्ये. इतक्या सुंदर सुंदर वस्तू इथं होत्या ना की जे बघल ते घ्यावं असं वाटत होतं. भरपूर दिवसांनी मला हे इव्हिल I कॅचरचं हे जे झाड आहे ना ते घ्यायची इच्छा होती. इथं पाहिजे तसे आकार होते, लहान मोठे, त्यातलं मी एक पाहिलं. त्यानंतर आणखी छोट्या मोठ्या वस्तू बघितल्या. खरं तर मला त्या स्विचनी ऑन होणाऱ्या लाईटच्या किंवा पाण्यावर तरंगणारे ते जे दिवाळीचे दिवे आहेत ना ते बघायला मी आले होते, पण दिवाळीचं इतकं छान कलेक्शन इथं आलेलं होतं ना की नजर काही हटत नव्हती.
हे कॅन्डल स्टँड सुद्धा खूप सुंदर होते. त्यानंतर फ्लॉवर पॉट, कॉर्नर जर आपल्या घराचा एखादा असेल तर ते डेकोरेट करण्यासाठी खूप सुंदर होते. माझं काम बाहेरच झालं होतं, पण मध्ये दुकानात मी जाणार होते, कारण हे सगळं इतकं सुंदर आलं होतं ना की एकदा बघून घ्यावं अशी माझी इच्छा झाली, त्यामुळे मध्ये गेले. घड्याळांचं कलेक्शन सुद्धा अप्रतिम आलेलं होतं. नंतर लागणाऱ्या वस्तू घेतल्या. किचन ट्रॉलीसाठी मला हा रोल घ्यायचा होता आणि ही सीलिंग मशीन भरपूर दिवसांनी मी पाहत होते. हिला एक सोबत चार्जर येतं आणि जे काही आपले फुटलेले आपण कात्री कापलेले पॅकेट असतात ना, ते आपल्याला वापस सील करून ठेवता येतात. अगदी कामाची वस्तू आहे, त्यामुळे ती घेतली. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला एका बर्थडे पार्टीला जायचं आहे, त्यामुळे आम्ही गिफ्ट घेण्यासाठी अजून मधल्या सेक्शनमध्ये गेलो. तिथं भरपूर अशा गाड्या ठेवलेल्या होत्या आणि जिथं जिथं दर्शीलला गाड्या दिसतात तिथं तिथं त्या पाहिजेच असतात, कारण त्याला गाड्या भरपूर आवडतात. मुलाचा बर्थडे दोन वर्षाचा होता, ज्याला गिफ्ट द्यायचं आहे, त्याच्यासाठी मला तरी काही छान असं गिफ्ट तिथं दिसलं नाही, पण दर्शीलला भरपूर असे तिथले गिफ्ट आवडले. भरपूर अशी शॉपिंग झाल्यानंतर भूक लागली होती आणि दर्शीलची एक्झाम झाल्यापासून मी त्याला प्रॉमिस केलं होतं की मी तुला मॅकडॉनल्ड्सला बर्गर खायला घेऊन जाईल. त्यामुळे तिथं जवळच मॅकडॉनल्ड्स असल्यामुळे आम्ही तिथं गेलो. मॅकडॉनल्ड्स त्याला ह्याच्यामुळे आवडतं की तिथं मिळतं हॅप्पी मील, म्हणजे एका बॉक्समध्ये मुलासाठी ते बर्गर, त्याच्यामध्ये छोटीशी कोल्ड्रिंक आणि एक टॉय असतं. सध्या टॉय बंद केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पुस्तक निघत आहे. त्याला मात्र ते घ्यायला खूप आवडतं, कारण ते बॉक्स खूप कलरफुल असतो. इथं आलो, मध्ये आल्यानंतर फक्त आम्हीच इथले गेस्ट होतो, त्यामुळे खूप निवांत वाटत होतं. आमचं हॅपी मील आलं होतं. यामध्ये यावेळेस आम्ही फ्रेंच फ्राईज न घेता उकडलेले कॉर्न्स घेतले होते. हॅपी मीलचा बॉक्स उघडला, त्यामध्ये मस्त असं स्टोरी बुक होतं. इन्स्पिरेशन स्टोरीज यामध्ये असतात. मागच्या वेळी पण आम्हाला असंच या प्रकारचंच पण वेगळं बुक मिळालं होतं. बुक बघून आम्ही खूप खुश झालो. त्यानंतर मस्त असं बर्गर एन्जॉय केलं, कोल्ड्रिंक एन्जॉय केलं. बाहेर जायचं असं सकाळीच ठरवलं होतं, त्यामुळे मी आमचा स्वयंपाक तरी सकाळीच एक्स्ट्रा करून ठेवला होता. दर्शील सोबत थोडंसं स्नॅक्स खाल्लं, ही ओरिओची आईस्क्रीम खाल्ली जी आमच्या सगळ्यांना खूप आवडली. मस्त गप्पा मारत मारत आमची एन्जॉयमेंट चालू होती. तिथून निघताना त्यांनी मॅकडॉनल्डचा एक बलून सुद्धा आम्हाला दिला. खूप वेळ आम्ही घरी आल्यानंतर तो खेळला सुद्धा. जेवढे जेवढे लहान मुलं नंतर तिथं आले होते तर सगळ्यांना हा मिळाला. चला तर मग व्हिडिओ आतापर्यंत बघत असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटते अशाच एका मस्त व्हिडिओसोबत पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.